राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून मुंबई गोवा महामार्ग रस्त्याच्या सुरू असलेल्या कामांची पाहणी दरम्यान रायगड प्रेस क्लबच्या पत्रकारांचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. सोमवारी 26 ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई गोवा महामार्गाची पाहणी केली. पनवेल पळस्पे येथून पाहणीला सुरुवात केली. तळ कोकणात जाणारा मुंबई गोवा महामार्ग अनेक वर्ष रखडलाय. रस्त्याचे काम लवकर पूर्ण होण्यासाठी तसेच खड्ड्यांवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी कोकणातील पत्रकारांनी अनेकदा आंदोलन केली. गेली 17 वर्ष रखडलेल्या कामाबाबत जलद गतीने सरकारचे लक्ष वेधण्यासाठी पत्रकारांनी आंदोलने करत निवेदने दिली. मुख्यमंत्र्यांनी चक्क बाय कारने प्रवास करत पाहणी करत त्यावर उपाययोजना करण्यात येतील तसेच येत्या वर्षात त्याचे काम पूर्ण होणार असल्याचे आश्वासन रायगड प्रेस क्लबच्या पत्रकारांना दिले. यात आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करण्यास सुरुवात केली असून पहिली टेक्नॉलॉजी M60 RFC आणि लिओ पॉलिमर पद्धत, दुसरी रॅपिडेक्स हार्डनर M60 पद्धत आणि तिसरी DLC पद्धत, त्याचबरोबर प्रीकॉस्ट M16 या चार आधुनिक पद्धतींनी रस्त्यावरील खड्डे भरण्याचे काम सुरू करून त्यांनी जोडले जाणार आहेत. त्याचप्रमाणे चौथी पद्धत ब्रिक्स कास्ट M60 ही पद्धत, या पद्धतीमध्ये सिमेंटच्या तयार प्लेट्स बसवून रस्ता तयार करण्यात येत आहे. या माध्यमातून मुंबई गोवा महामार्ग खड्डेमुक्त करण्याचा तसेच उर्वरित काम लवकरात लवकर पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. यासाठी संपूर्ण टीम काम करीत आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणचे अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांच्या सहकार्याने कुठल्या पद्धतीने कुठे काम करायचे हे आपापसातील समन्वयाने नियोजनपूर्वक काम सुरू असून ते गणेशोत्सवापूर्वी मुंबई गोवा महामार्ग खड्डेमुक्त करण्याचा आमचा मानस आहे. तर पहिल्यांदाच राज्याचे मुख्यमंत्री यांनी या महामार्गाची पाहणी केली. यावेळी रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष मनोज खांबे, राजेंद्र जाधव, देवा पेरवी, महेश पवार, अनिल पवार, भारत गोरेगावकर, संदीप सरफळे, गौतम जाधव, धम्मशील सावंत, श्याम लोखंडे, अंजुम सेटे, सागर जैन, सचिन साळुंके, महेंद्र माने, जितेंद्र जाधव यांच्यासह सर्व रायगड जिल्ह्यातील वृत्तपत्रांचे तसेच वृत्तवाहिन्यांचे व सोशल मीडियाचे प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत प्रेस क्लबचे अध्यक्ष व सर्व पत्रकारांनी महामार्गाचे काम जलद गतीने आणि चांगल्या पद्धतीने करण्यात यावे तसेच गणेश उत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना जो त्रास होतोय तो होऊ नये यासाठी सर्व प्रकारची उपाययोजना करण्यात यावी अशी अपेक्षा व्यक्त करत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन सादर केले.
M60 ते एक पटकन सेटिंग होतं, म्हणजे 2 तासामध्ये गाडी जाते. तुम्ही आता स्वतः दाखवलं.
हेवी हेवी ट्रॅफिक आहे. दुसरं DLC जे आहे, जे अगदी जास्तीचे खराब रस्ते आहेत त्याच्यावर DLC म्हणजे एक प्रकारचं त्याच्यामध्ये मिक्स असतं, फायबर असतो, डांबर असतं आणि सिमेंट असतं, ते करतो. आणि दुसरीकडे आपण पुढे चाललो आहे, ते घोगरा आहे ना, ती डायरेक्ट प्रिकास्ट टाकतोय, डायरेक्ट प्रिकास्ट आणली आपण, म्हणजे डायरेक्ट रोडचे स्लॅब बनवून आणले, ती तिथे जाऊन जोडणार फक्त. ती म्हणजे असे चार टाईपच्या आपण याच्यात करतो.
आणि आम्हाला समजलं तुमच्या विषयाने तुमची तब्येत बरी नसताना पण तुम्ही दौरा कॅन्सल न
हो हा,
सर,
करता
आता काय,
17 वर्ष आम्ही पत्रकार
आम्ही
आता आपल्या
लढतो.
17 वर्ष साहेब
इकडच्या लोकांची खड्ड्यामध्ये त्रास होऊन तब्येत खराब होते.
देशमुख साहेबांचा फोन आला होता परवा
आपल्या माझी एक दिवस झाले तर काय प्रॉब्लेम आहे?
100 मी पूर्ण सर, अंतर आपला तसा कमी राहिलेला आहे.
देशमुख साहेबांचा, एस एम देशमुख साहेब आमचे नेते,
हा,
अंतर आपलं कमी आहे ना, अंतर आता पट्टा मधलाच राहिलेला आहे.
नाही नाही, हे करून टाकू आपण, एकदमच
पुढे चांगला झालेला आहे, मागे आहे.
सर, 17 वर्ष आम्ही लढतो.
तेव्हा तुम्ही आता लक्ष
येत्या 7 महिन्यात तुम्ही पूर्ण करा आपलं काम.
बरं, आता चालायचं का आपल्याला
पूर्ण होणार 100%.
तुमचं अभिनंदन.
सर, आमचे जिल्हाध्यक्ष
मी पहिल्यांदा रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष म्हणून सांगतोय, सगळे जिल्हा कार्यकारी आहेत आणि पहिला अभिनंदन तुमचं की पहिला मुख्यमंत्री आमचा मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करणार आहे आणि बाय कार, त्यामुळे पहिलं तुमचं अभिनंदन.
बाय का.
नुसती पाणी नाही.
आणि नुसती पाहणी नाही तर 2024च्या आतमध्ये पूर्ण होणार अशी आम्ही अपेक्षा करतो.
नाही नाही, तो वेगळा. आता पूर्ण मटेरियल सहित आणि
काम चालू केलं आपण.
आणि अजूनपर्यंत सर सरकारचा जो हा सावत्र भाव होता तो
चालू केलेलं आहे.
हो
आजपासून लाडका म्हणून आम्ही
हो हो.
हो, 100%.
महामार्गाला हे करतो.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.